दिव्यांग शेतकरी शेतमजूर यांच्या प्रलंबित मागण्यासाठी आजपासून प्रहार शेतकरी संघटनेचा जन आक्रोश मोर्चा निघालेला आहे. या मोर्चात नंदुरबार जिल्ह्यातील हजारो दिव्यांग बांधव आणि शेतकरी आणि शेतमजूर या संभाजीनगरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. तर प्रहार शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. या आंदोलनात अनेक नंदुरबारचे लोक सहभागी झालेले आहेत. भारत न्यूजसाठी सुरेश सुतार, नंदुरबार.
आज 9 ऑगस्ट क्रांती दिवस, विश्व आदिवासी दिवस यानिमित्त सर्व आदिवासी बांधवांना प्रहारच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आज नंदुरबारहून हजारोने दिव्यांग माता भगिनी असतील, दिव्यांग बंधू असतील, शेतकरी, शेतमजूर, संबंध नंदुरबार जिल्ह्यातील हजारोच्या संख्येने आदरणीय लोकनायक बच्चूभाऊ कडू यांनी या घटकांसाठी ज्या प्रलंबित मागण्या होत्या त्यासाठी आक्रोश मोर्चा एल्गार जाहीर केलेला आहे. म्हणून त्यासाठी संबंध नंदुरबार जिल्ह्यातून आम्ही हजारोने संख्येने आज आता निघत आहोत.